सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो. प्रतिपदेपासून घटस्थापना ती करुनी हो. मूल मंत्र जप करुनी भोवते रक्षक ठेवुनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती 64 योगिनी हो. सकळांमध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरुनी हो. उदो कारे गर्जती काय सकल चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. तृतीयेचे दिवशी अंबा शृंगार मांडिली हो. मळवट पातळ चोळी कंठीहार मुक्ता फळ हो. कंठीचे पदके कांसे पितांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविते अंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा. चतुर्थीच्या दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासकां पाहसी प्रसन्न अंतकरणी हो. पूर्ण कृपे तारसी जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. पंचमीचे दिवशी नृत्य ते उपांगलीला हो. अर्घ्यपाद्य पूजने तुझला भवानी स्तविती हो. रात्रीचे समयी करीती जागरण हरी कथा हो. आनंदे प्रेम ते आले सद्भावे क्रीडंता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. षष्ठीचे दिवशी भक्तां आनंद वतेला हो. घेऊनी दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देशी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो. तेथे तू नांदसी भोवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पुजारी कियली बरवी हो. भक्त संकटी पडता झेलुनी घेसी वरचे वरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगजननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो. स्तनपान देऊनी सुखी केले अंतकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. नवमीचे दिवशी 9 दिवसांचे पारणे हो. सप्तशती जप होम हवन सद्धकी करुणी हो. षड्रस अन्ने नैवेद्यासी अर्पियले भोजनी हो. आचार्य ब्राह्मणां तृप्त केले त्वां कृपे करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. दशमीच्या दिवशी अंबा निघे सीमोल्लंघनी हो. सिंहारूढ करी दारुण शस्त्रे अंबे त्वा घेऊनी हो. शुंभ निशुंभादिक राक्षसां कीर्ती मारिसी रणी हो. विप्रा रामदासा आश्रय दिधला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारी गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. नवरात्री माता की जय. तुळजाभवानी माता की जय. आई काळूबाई माता की जय. अंबाबाई माता की जय. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथनाथे आंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद पडला पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दाशा, क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा. आंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जय देवी जय देवी जय लक्ष्मी माता, प्रसन्न होऊनी वर देई आता. विष्णुप्रिये तुझी सर्वातरी सत्ता, धन दौलत देई लक्ष्मी व्रत करिता. विश्वव्यापक जननी तुझ ऐसी नाही, धावसी आम्हा लागी पावली लवलाई. त्रैलोक्यधारिणी तू भक्ता लाभे, सुखशांती सर्व सर्व ही दुःख सर्व ती पळती. वैभव ऐश्वर्याचे तसेच द्रव्याचे, देसी दान वरदे सदैव सौख्याचे. जय देवी जय देवी जय लक्ष्मी माता, प्रसन्न होऊनी या वर देई आता. जय देवी. यास्तव अगस्ती बंधू आरती, ओवाळू प्रेमे भक्ता सवे लोटांगण घाली. जय देवी जय देवी जय लक्ष्मी माता, प्रसन्न होऊनी या वर देई आता. जय देवी जय देवी जय देवी. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. बोला नवरात्री माता की जय.